सेमी एक बोलून परत वळा आणि सेमी एक सुटण्यासाठी सज्ज झाला. सुटला पहिला सेमी सुटला, एक बाहेर गेला, दोन बाहेर गेला आणि तिघात लढा चालू आहे. एकला विरकरवाडी, दोनला गुरसाळकर आणि तीनला उपाळेकर. तिघात लढत चालू आहे, दोघात लढत चालवली. आड्याल विरकरवाडीकर पडेल गुरसाळकर, आड्याल विरकरवाडी पडेल गुरसाळे. अतिशय सुंदर
काटाकीर लढत झाली दोघा.
सहाय्य करा. सुटला दुसरा सेमी या मैदानातला सुटला आणि लढत चालू झाली. एकूण चार गाड्या पळतायत. इकडे 2 ला खेराडकर आहेत, 3 ला पेटकर आहेत, 4 ला सेनवडीकर आहेत आणि तिकडे 5 ला वाजरकर आहेत. अतिशय सुंदर अशी गाडी पळते पेटकरांची आणि फलटणकरांची गाडी. वरती अन्याय झाला नाही. जे निकाली पंच निकाल देतील तो अंतिम राहील. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, एक गाडी बाद झाली आणि तिघात लढत चालवली. इकडे 1ला मायणीकर पळतायत, 3ला वायकर आहेत आणि 4ला फोन शिरसकर आहे. लढत चालवली आड्याला वायकर पड्याल फोन शिरसकरांच्या मध्ये सुंदर अशी लढत आहे, परंतु शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चलाकपणा. सुटला सुटला सेमीफायनल या मैदानातला. 4 सुटला आणि 4 गाड्या लढत चालवले. एक गाडी बाद झाली आणि इकडे 3 गाड्या पळतात, 3 गाड्यात लढत चालू आहे. आड्याल मोरगावकर, मध्ये वडकीकर, तिकडे मोरगावकर लढत आहे. मोरगावकरांच्यात आणि वडकीकरांच्यात अतिशय सुंदर
काटाकीर लढत झाली. मागण्या गाडी आले,
गाड्या उभ्या करा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालू आली सेमीफायनल 5 मध्ये. इकडे 1ला डिस्कळकर आहेत, 2ला सुपणेकर आहेत, 3ला वांजोळीकर आहेत आणि 4ला सदाशिवगडकर आहेत. लढत चालू आली दोघांमध्ये. पड्याला सदाशिवगडकर आणि आड्याल वांजोळीकर. अतिशय सुंदर. या मैदानातला शेवटचा सेमी 6 बोलतोय आणि 7 लढत. कोण होतो फायनलला पात्र? पड्याला बाकी आड्याल राजा, इकडे बावऱ्या. लढत तिघात चालू, सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर. बकुडवान.